हां, नमस्कार.
कुठून आलात?
मुंबईवरून.
मुंबईहून आलात.
हं.
काय तुम्ही तीन चार महिन्यापूर्वी आला होता, काय त्रास आहे तुम्हाला?
हां, हे हाताचा हात वरती होत नव्हता अजिबात.
हा हा. त्याच्यात दवाखाने काय केले होते?
नानावटी हॉस्पिटलला ट्रीटमेंट चालू होती. ते डॉक्टर बोलले ऑपरेशन करायला पाहिजे.
हा.
तर मुलगी बोलली ऑपरेशन नाही करणार. मग मी यूट्यूबवर हे बघितलं आणि इकडे आली मग.
ओके. आता तीन चार महिन्यापूर्वी माझ्या घरी ट्रीटमेंट घेतली तुम्ही, एकच घेतली, किती फरक पडला तुम्हाला साधारण?
हो, एकच घेतलं. इथे ऐंशी टक्केच आलं मला.
एकाच ट्रीटमेंटमध्ये ऐंशी टक्के.
हो.
तर मग ऑपरेशन करून पस्तावा आला असता ना तुम्हाला?
हो बाबा.
खर्च जास्त, शिवाय त्रास पण खूप, त्याच्यानंतर ऑपरेशन झाले तर मेडिसिन पण खूप खावं लागतात.
हो हो. होय.
मग कशी वाटली माझी ट्रीटमेंट तुम्हाला?
मस्त एकदम.
आता हे दुसऱ्यांदा आलात तीन चार महिन्यानंतर.
म्हणून हो, म्हणून या लोकांना घेऊन आले मी.
इतर हम्म, हम्म, हम्म.
चला.
इतर मुंबईच्या पेशंटसाठी काय सांगू शकता?
त्यांनी सांगते इकडे या तुम्ही, एक वेळ येऊन बघा, बरं वाटणार तुम्हाला पण माझ्यासारखं.
हम्म. तुमचा अनुभव आहे ना, चार महिन्यामध्ये तुमचा बिलकुल हात दुखला नाही, अं, कारण एवढा त्रास होता, एका सिटिंग मध्ये तुम्हाला एवढा रिझल्ट मिळाला.
नाही. हो. हो हो, एका ह्याच्यातच मिळालं मला, चांगली झाली मी.
आता काय मेडिसिन खायची काही गरज नाही डॉक्टरची, ॲलोपॅथीची वगैरे.
नाही नाही. <chuckles>
येताना तुम्हाला बरं वाटलं म्हणून तुम्ही चार पाच पेशंट संग आला.
हा, पाच पेशंट.
याच्यामुळेच गर्दी होते आपल्याकडे.
होय.
एक पेशंट गेलं का चार पाच पेशंट घेऊन येत आहे, त्याच्यामुळे खूप गर्दी असते, त्याच्यामुळे मग नंबरचा प्रॉब्लेम येतो.
हो. अजून चौघी येणार आहेत, पण गाडीला जागा नव्हता ना.
हा हा, त्याच्यामुळे मग गाडी.
आम्ही गाडी करून आलोय सेपरेट. हां हां.
Thank you, धन्यवाद. तुम्ही पूर्ण बरे झालात आता.
हो हो.